नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
सोबत काम करणाऱ्या मुलीचे अश्लील फोटो व्हायरल करणाऱ्या सुपरवायझरच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निघोजे, तालुका खेड या ठिकाणी ही घटना दोन हजार तेवीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घडली आहे. कृष्णा राठोड, वयवर्षे बत्तीस, राहणार निघोजे असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत एका पंचावन्न वर्षीय व्यक्तीनं mahalunge Ingale M I D C police ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांची मुलगी एका कंपनीमध्ये कामाला होती. तिथे आरोपी राठोड हा सुपरवायझर होता. त्यावेळी आरोपी राठोड याने पीडित मुलीची ओळख करून तिचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ काढले. तू माझ्याशी लग्न कर, नाहीतर तुझे फोटो नातेवाईकांना दाखवेल अशी धमकी दिली. मात्र मुलीने आरोपीच्या प्रस्तावास नकार दिल्यानं तिचे फोटो भाच्याला पाठवून मुलीची बदनामी करत तिचा विनयभंगही केला. Mahalunge Ingale M I D C police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे. पुणे नाशिक महामार्गावर राजगुरुनगर जवळील राक्षेवाडी बायपास या ठिकाणी एका बेवारस वाहनात एक हजार दोनशे चाळीस किलो मांस आढळून आले. इनोव्हा मोटार कार क्रमांक एम एच शून्य एक एन ए चौऱ्याण्णव बेचाळीस या गाडीत हे बारा हजार चारशे रुपये किमतीचे मांस आढळून आले. या प्रकरणी पोलीस अंमलदार संकेत कवडे यांनी अज्ञाताविरोधात खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पुढील तपास खेड पोलीस करीत आहेत.
राक्षेवाडीत चोरट्यांनी मारला कांद्यावर डल्ला, सत्तर हजारांचा कांदा नेला चोरून. गेल्या काही दिवसांपासून कांद्याला चांगला बाजारभाव मिळत आहे, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मात्र याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी कांदा चोरीवर आपले लक्ष केंद्रित केले असून खेड तालुक्यातील राजगुरुनगर जवळील राक्षेवाडी येथील एका शेतकऱ्याचा पंचवीस ते तीस पिशव्या कांदा चोरट्यांनी चोरून नेलाय. या शेतकऱ्याच्या सुमारे सत्तर हजाराचे नुकसान झाले असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. राजगुरुनगर शहरालगत असणाऱ्या राक्षेवाडी येथील शेतकरी महेश राक्षे यांनी आपल्या मालकीच्या शेतात वीस गुंठ्यात कांदा पीक घेतले होते. कांदा पीक जोरात येऊन त्याची काढणी केली होती. काढलेला कांदा शेतात आरण लावून ठेवला होता. दोन दिवसात काढलेल्या कांद्याची बाजारात विक्री करणार होते. गुरुवारी दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी शेतातील आरणीतून सुमारे पंचवीस ते वीस पिशवी कांदा चोरून नेला. दुसऱ्या दिवशी सकाळी शेतकरी राक्षे शेतात गेले होते, त्यावेळी त्यांना कांदा अरणीतून चोरी झाल्याचे निदर्शनास आले. खेड आंबेगाव हद्दीमधील चास परिसरातून मिरजेवाडी मार्गे डोंगरावरून आंबेगाव तालुक्यातील सातगाव पठारावरील थुगाव भावडीकडे जाणाऱ्या घाट रस्त्यावर बिबट्याचा वावर आढळून आलाय. या परिसरात यापूर्वीही मादी बिबट्यासह बछड्यांचा वावर आढळून आला होता. बोगस रेशनिंग कार्ड दिल्याप्रकरणी खेडच्या तहसीलदार ज्योती देवरे यांच्याकडे दहा लाख रुपयांची खंडणी देण्याची मागणी करण्यात आली आहे. खंडणी मागणारे आणि रेशनिंग कार्ड देणारे अशा दोघांची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी असा तक्रारी अर्ज तहसीलदार ज्योती देवरे यांनी खेड पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यानुसार चौकशी सुरू केली असल्याची माहिती खेड पोलिसांनी दिली आहे. तहसीलदार ज्योती देवरे यांनी दिलेल्या तक्रार अर्जानुसार तहसील कार्यालयात पुरवठा निरीक्षक अधिकारी यांच्या माध्यमातून रेशनिंग कार्ड देण्यात येतात. त्यांच्या निर्गमित असलेल्या सन दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस दरम्यानच्या रेशनिंग कार्डमधील एक कार्ड एका लाभार्थीला मिळाले.
ते देताना संबंधित अधिकारी यांनी ऑनलाईन चार हजार रुपये घेऊन ते कार्ड दिल्याची तक्रार एका व्यक्तीने केली. त्याचा तपास करीत असताना तहसीलदार देवरे यांना काही कार्ड गहाळ झाल्याचे निदर्शनास आले. असा प्रकार घडला आहे समजताच संपर्क करणाऱ्या व्यक्तीने तहसीलदार देवरे यांना मोबाईलवर मेसेज करून प्रकरण मिटवायचं असेल तर दहा लाख रुपये द्या असा तगादा लावल्याचा तहसीलदार यांचा आरोप आहे. तहसीलदार ज्योती देवरे यांनी प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी यासाठी संबंधित प्रकरणाबाबत खेड पोलिसात लेखी तक्रार दिली. त्यात खेड तहसील कार्यालयात असलेल्या पुनर्वसन व रोजगार हमी योजनेचे अव्वल कारकून सुनील किसन नंदकर यांच्या चौकशीची मागणी केली आहे. तसेच कार्डधारक महेश लक्ष्मण नेहरे यांच्याही नावाचा समावेश करण्यात आलाय. दरम्यान हे प्रकरण मिटवून घेण्यासाठी थेट तहसीलदारांनी खंडणी मागितल्याचा आरोप केल्याने महसूल विभागात खळबळ उडाली आहे. खेड तालुक्यातील महसूल विभाग अचानक सक्रिय झालाय. महसूल गोळा करणे, अवैध गौण खनिज वाहतुकीवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. खेड पंचायत समितीच्या सभागृहात प्रांत अनिल दौंडे, तहसीलदार ज्योती देवरे यांनी तलाठी मंडलाधिकारी यांची बैठक घेऊन कामकाजाचा आढावा घेतला. खेडच्या तहसीलदार ज्योती देवरे यांनी पाईट रस्त्यावर ठाकूर पिंपरी हद्दीत एक विना नंबर हायवा अवैधरित्या मुरुम वाहतूक करताना पकडून थेट दंडात्मक कारवाई केली. गुरुवारी रात्री ही कारवाई केली आहे. बेकायदेशीर मुरुम वाहतूक करणाऱ्या हायवा चालकावर कारवाई करत दोन लाख एकतीस हजार सातशे पंच्याऐंशी रुपयाची दंडात्मक कारवाई करण्यात आली. अनधिकृतपणे डिझेलचा साठा, तहसीलदारांचा छापा, नऊ जणांवर गुन्हे दाखल, निघोज येथे कारवाई. साखर एमआयडीसी परिसरातील गावात अनधिकृतपणे डिझेलचा साठा करून ठेवल्याची माहिती प्रशासनाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे या ठिकाणी छापा टाकण्यात आला असून मोठ्या प्रमाणात डिझेलचा साठा आढळून आलाय. यामुळे खळबळ उडाली असून येथून सुमारे तीन हजार सहाशे लिटर इतका डिझेलचा साठा जप्त करण्यात आलाय. नऊ जणांवर mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. अन्न औषध प्रशासनाशी संबंधित विषयात चक्क तहसीलदार यांनी धाडसाने लक्ष घालून कारवाई केल्याची बाब यामुळे समोर आली आहे. आता खेड तालुक्यात राजरोस सुरू असलेले अनधिकृत प्लॉटिंग आणि अहोरात्र बेसुमार सुरू असलेला मुरुम व अन्य गौण खनिज उपसा यावर देखील प्रशासन सरसकट कारवाई करणार का, याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे.
मद्यप्राशन केलेल्या कार चालकाने कारची टेम्पो ट्रॅव्हलरला धडक दिली. हा अपघात चाकणजवळील मुटकेवाडी चौक या ठिकाणी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडला. निवृत्ती शिवाजी भिसे, वयवर्षे छत्तीस, राहणार आळंदी देवासी, तालुका खेड यांनी गुरुवारी याबाबत चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. राजन सुरेश मेनन, वयवर्षे एकतीस, राहणार सहकारनगर पुणे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी राजन मेनन याने दारू पिऊन कार चालवली. या कारने फिर्यादी यांच्या टेम्पो ट्रॅव्हलरला जोराची धडक दिली. आरोपीच्या या कृतीमुळे प्रवाशांचा जीव धोक्यात आला, तसेच टेम्पो ट्रॅव्हलरचेही नुकसान झाले. तर चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करीत आहेत. गेल्या आठवडाभरापासून संपूर्ण खेड तालुक्यात गुलाबी थंडीचे आगमन झाले आहे. सकाळी आणि संध्याकाळनंतर रात्रभर वातावरणात कडाक्याचा गारठा जाणवत असल्यानं ही थंडी सर्वांनाच हुडहुडी भरवीत असल्याचं नागरिक सांगत आहेत.
विश्वशांती केंद्र आळंदी आणि श्रीक्षेत्र आळंदी देहू परिसर विकास समिती यांच्या वतीने संत ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे अठ्ठावीसवा संजीवन समाधी सोहळा आणि जागतिक सहिष्णुता सप्ताहाचा समारोप आळंदीत दुपारी वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. कार्तिक वारीतील माऊलींच्या संजीवन समाधीचे दर्शन, इंद्रायणी स्नान आणि आळंदीतील आध्यात्मिक दर्शनाच्या अनुभूतीची शिदोरी घेऊन राज्यातील भाविक आता परतीच्या मार्गावर आहेत. अनेक जण एस टी तसेच खाजगी वाहनाने माघारी परतत आहेत. परिणामी आळंदी नगरी वारकऱ्यांविना आता शांत वाटू लागली आहे. शनिवारी दिनांक तेवीस ते गुरुवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर या काळात आळंदी कार्तिक वारी सोहळ्यातील मुख्य कार्यक्रमाला लाखो वारकऱ्यांनी हजेरी लावली. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नवनिर्वाचित खेड आळंदी विधानसभेचे आमदार बाबाजी रामचंद्र काळे यांच्या भव्य सत्काराचे आयोजन साईकृपा लॉन्स भाम या ठिकाणी रविवारी दिनांक एक डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता करण्यात. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख सचिन आहेर यांच्यासह खेड तालुक्यातील शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष आणि नागरिक उपस्थित. चाकण मार्केटच्या प्रवेशद्वारावरील महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळ्याचे नियोजन करण्यासाठी खेड तालुक्यातील सर्व पक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांची बैठक ही रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मार्केट यार्ड चाकण या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ट्रस्ट चाकण यांच्याकडून देण्यात आली आहे. खेड तालुक्यातील धानोरे गावाच्या सरपंचपदी संतोष गावडे यांची निवड झाली. आळंदी कार्तिकी यात्रा निमित्ताने सामाजिक बांधिलकी आणि सेवाभाव जोपासत श्रींच्या दर्शनास आलेल्या भाविकांना पिण्याच्या शुद्ध पाण्याची पोच सेवा सामाजिक संस्थांच्या वतीने राबविण्यात आली. चाकण नगर परिषद सुधारित पाणीपुरवठा योजनेचे काम प्रगतीपथावर असून तब्बल तेहतीस एम एल डी क्षमतेचा हा प्रकल्प आहे. भामा आसखेड धरणातून थेट जलशुद्धीकरण केंद्र ते उन्नत टाक्या अशी जोडणी प्रथम टप्प्यात करण्यात येणार आहे. त्यानंतर शहरात घरोघरी पाणी जोडणी पाईपलाईन काम सुरू करण्यात येणार आहे. याबाबत संबंधित अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी काय सांगितलंय पाहूयात.
अनिकेत रोहनकर.
काय बघता तुम्ही?
अ, मी इकडे पी एम सी म्हणून काम करतो आहे. चेकिंग आणि सुपरविजन आहे आमच्या कंपनीचं, मानवसेवा कन्सल्टंट धुळे.
बरं, का इंजिनियर तुम्ही?
इंजिनियर्स.
बरं, कसं नेमकं आता त्या धरणापासून इथपर्यंत कसं पाण्याचे?
आपण अ, धरणापासून पाणी पंपिंग वाईज एका बी पी डी टँकला करणार आहे कलेक्ट.
हं, हं, हं,
तिथून बाय ग्रॅव्हिटी इथे डब्ल्यू टी पीला, इथे पाण्याचं शुद्धीकरण करून जे आपले टाके आहे, एक्झिस्टिंग दोन टाके आहे आणि प्रपोज आपल्याकडं सात टाके आहे, ते एलिव्हेटेड आहे, त्यांना बाय ग्रॅव्हिटी आपण फिल करणार आणि चाकण शहराला डिस्ट्रीब्यूट करणार.
हं, हं, हं. अच्छा, आता काय स्टेजला काम आहे? आता काय काय झाले?
आता सध्या आपण इथे आहे हा डब्ल्यू टी पी, हा पूर्ण इथे वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे.
हं,
त्याचं जी एस आरचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे.
हं,
तिकडे प्युअर वॉटर्स आहे. इथे जवळजवळ सात ते आठ कंपोनंट्स आहे.
हं,
अं, त्याच्यामुळे त्यातले दोन चालू केलेले आहे आपण.
हं.
परत एकीकडे प्युअर आणि एक्सकॅव्हेशन इन प्रोग्रेसच आहे सगळं.
हं.
प्लस आपले ई एस आर झालेले आहे. आगरकरचं फुल हाईटवरती आलेलं आहे.
हं.
कातकरीला एक्सकॅव्हेशन चालू आहे.
हं.
I F L सिटीला एक्सकॅव्हेशन झालेलं आहे.
अच्छा.
हम्म. हे ॲज पर टेंडरमध्ये आपण तरी लाईनवरती काम करत आहे टाईम पिरियडच्या.
अजून किती दिवस लागणार आहे ते सगळं काम पूर्ण?
अजून साहेब कसं आहे, पूर्ण हे मेगा स्ट्रक्चर आहे. क्लायमेट कंडिशन्स, लेबर, त्यानंतर येणाऱ्या काही अडचणी असतात, जसं आता इलेक्शन टाईम वगैरे होऊन गेला आपला, त्याच्यामुळे थोडं काम स्लो डाऊन होत राहतं.
हं. हं.
मटेरियलचं राहतं इश्यूज.
हं.
तसं काही फिक्स डेडलाईन नाही देऊ शकत आपण, पण आहे.
तरी पण अंदाजे किती दिवसात ते पूर्ण झालं पाहिजे?
आता बघा, आमचं मटेरियल पाईपलाईनचं वगैरे आम्ही आणलेलं आहे.
हं.
त्या हिशोबाने आम्ही पाईपलाईन म्हणजे आमच्या परी जी तयारी होत आहे ते आम्ही करतो आहे.
हं.
तरी दोन वर्ष मॅक्झिमम.
दोन वर्षाचा पिरियड लागेल अजून.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निलेश कड. आज आपण चाकण नगरपालिकेचा जो सुधारित पाणी पुरवठा योजना आहे त्या योजनेच्या जॅकवेलचं आणि बाकीचं जे काय जलशुद्धीकरण केंद्र आहे त्याचं काम प्रगतीपथावर किती आलं हे पाहण्यासाठी आलो होतो. तर आता हे प काम चांगल्या प्रकारे प प्रगतीपथावर आहे आणि ज्या इलिव्हेटेड टँक आहेत चाकण शहरातील त्याही दोन तीन टँकचं काम प्रगतीपथावर आहे. तर आता ही जे एकशे एकोणसाठ कोटीची योजना होती सुधारित योजना, आता भामा आसखेडला जॅकवेलचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु आता धरणात पाणी असल्यामुळं जेव्हा ते पाणी उतरल त्यावेळेस ते जॅकवेलचं काम ह्या वर्षी पूर्ण होईल. यांना ठेकेदारांना अठरा महिन्यात हे काम पूर्ण करायचे बंधन आहे आणि टोटल ही योजना तेहतीस एम एल डीची, म्हणजे चाकण एम I D सीची सव्वीस एम एल डी रोजचं पाणी उचलते, एवढी मोठी एम I D C आणि चाकण शहरासाठी आपण तेहतीस एम एल डीची ही क्षमता असलेली योजना आहे. आता आपल्याला पुढं भविष्यात जे पाणी अजून लागणार आहे चाकण आणि आजूबाजूच्या लोकांना, तर ते आपल्याला चासकमानमधून घ्यावं लागणार, त्यामुळे आंबेगावला पाणी देताच येणार नाही आपल्याला. ही आता परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर माझी विनंती एवढीच आहे, चाकण आणि आजूबाजूची जी गाव आहे, मग आळंदी नगरपालिका असेल किंवा RAJGURUNAGAR असेल, तर त्यांनी नॅशनल बिल्डिंग कोडप्रमाणे पाणी पुरवठा त्यांचा आरक्षित करणं गरजेचं आहे, जसं चाकणनी केलं. आता चाकणची पाणी योजना झाली, सांडपाणी योजना आहे, तर आम्ही नगरपालिकेला विनंती केली की तुम्ही आता हे काम प्रगतीपथावर घ्या. आधी जॅकवेल, जॅकवेल नंतर जलशुद्धीकरण केंद्र, इलिव्हेटेड टँक, मग नंतर गावातले इंटरनल खोदाई करा. कारण की आत्ताच माझं खासदारांशी जेव्हा बोलणं झालं काल, तेव्हा डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितलं की तिथे एम एन जी एलची जी गॅस लाईन आहे ती आपण सगळ्या चाकण शहरातील सव्वीस हजार घरांना घरगुती गॅस लाईन देणार आहे, म्हणजे पंचेचाळीस रुपये किलोनी गॅस भेटणार आहे. आज रोजी आपल्याला सिलेंडरचा जो गॅस आहे तो एक एकाहत्तर रुपये किलोनी भेटतोय. तर ते पण काम प्रगतीपथावर घ्यायचं आहे, त्याची one time N O C त्यांना आपण देणार आहोत एम एन जी एल कंपनीला. तर त्याबाबत खासदारांनी लक्ष घातले. आता हे पाण्याची योजनेचं पण त्यांना म्हटलं उकराउकरी करू नका लगेच, आधी सांडपाणी योजना जी दोनशे कोटीची त्याचा प्रपोज आता डी एस आर नवीन जो येईल त्याप्रमाणे दोनशे कोटीची होईल, ती आणि पाणी योजना आणि गॅस लाईन असे तिन्ही त्यांनी खोदाई करून मग ते एकाच वेळेस हे काम झालं की चाकणचा पूर्णपणे हा मूलभूत प्रश्न जो होता गॅस, पाणी आणि सांडपाणी हा पूर्णपणे संपुष्टात येणार आहे. आणि चाचकामांमध्ये आपल्याला नव्याने आरक्षण करायचं. माझी विनंती आज रोजी हीच आहे की चाकण नगरपालिका हद्दवाढ, आळंदी नगरपालिका हद्दवाढ, राजगुरू नगरपालिका हद्दवाढ, आता त्याच्यामध्ये विधानसभेच्या इलेक्शनला म्हणले महापालिका करायची, तर महापालिका ही कशीच फायद्याची नाही. तेवीस गावं महापालिकेत गेलेली पुणे महापालिकेत, आज ते म्हणतात आम्हाला वेगळं घ्या. फुरसुंगीची वेगळी नगरपालिका स्थापन करायला लागली. त्यामुळं आज नगरपालिका हद्दवाढ झाली तर ह्या गावांचाही पाणी प्रश्न जो निर्माण होणार आहे तो संपुष्टात येईल. आंध्रा धरणातून आपल्याला अधिकचं पाणी घ्यायचं आहे. आणि या निमित्ताने माझी एम I D सीला विनंती आहे की जी चाकण एम I D सीमध्ये बाधित गावं आहे त्यांना तुम्ही अडीच रुपये दराने पाणी द्या. जी एम जी पीची एकोणीस गावांची पाणी पुरवठा योजना आहे त्याच्यामध्ये नऊ रुपये अडुसष्ट पैशांनी पाणी देतात आणि मोठमोठ्या गृहप्रकल्पांना पंचेचाळीस रुपये जी एस टी लावून सत्तेचाळीस रुपये प्रति हजार लिटरनी पाणी देतात ते, तर ते बंद झालं पाहिजे. ही लूट आता बंद झाली पाहिजे. आणि अडीच रुपये दराने अकरा गावांना, जी अकरा गावं बाधित आहे आधीच्या चार चार टप्प्यामध्ये, तर त्यांना ते पाणी अडीच रुपये दराने दिलं पाहिजे. आणि आजूबाजूची जी गावं आहे त्यांना पण एक एम I D सीमुळं बाधित म्हणून अडीच रुपये दराने हजार लिटर पाणी दिलं गेलं पाहिजे, अशी आमची मागणी राहणार आहे. आणि चाकण नगरपालिकेची पाणी योजना झाली, बाकीच्या गावांना माझी विनंती, हात जोडून विनंती की तुम्ही हे पहा आणि आता हे प्रकल्प कसे मार्गी लागतात केंद्र राज्य सरकारच्या, इथं काय सरकार वगैरे काय नाही, तुमची यंत्रणा असली की ती यंत्रणा काम करते, प्रस्ताव तयार करते आणि असे धोरणात्मक प्रस्ताव मार्गी लागून लोकांच्या जीवनामध्ये एक जो आपल्याला त्यांना जीवन जगत असताना ज्या काही मूलभूत गरजा आहे त्या आपण पुरवू शकतो. नगरपालिका यंत्रणा त्यासाठी सक्षम आहे. त्यामुळे गैरसमज दूर करा आणि तुमच्या गावाचा भागाचा विकास करण्यासाठी तुम्ही नगरपालिका हद्दवाढला सहकार्य करा किंवा तुम्हाला जे करायचे ते करा. माझी काही विनंती एवढीच राहणार आहे की नीट अभ्यास करून तुम्ही निर्णय घ्यावा. आज चाकणचं जे विकास कामं चालू आहेत तशीच आजूबाजूला व्हावी ही आमची प्रामाणिक अपेक्षा आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.